सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खासगी विमान मुंबईहून बारामतीसाठी उड्डाण करत होते. नियोजित वेळेनुसार विमान सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी बारामतीत लँड होणार होते, पण नियतीने काही वेगळंच ठरवलं होतं. विमान लँडिंगसाठी बारामतीच्या रनवेवर पोहोचताच अचानक तांत्रिक बिघाड झाला. विमान रनवेच्या शेजारी असलेल्या माळरानावर उतरलं. हे थरारक दृश्य पाहताना कुणाच्याही हृदयाला धक्का बसावा इतकं भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. विमान जमिनीला टच होताच जोरदार स्फोट झाला आणि त्यानंतर केवळ दहा मिनिटातच चार ते पाच सलग स्फोटांमध्ये विमान पूर्णपणे कोळशात रूपांतर झाले. या भयावह घटनेत अजित पवारांचा जागीच मृत्यू झाला. परिस्थिती इतकी भयंकर होती की त्यांच्या हातातलं घड्याळ आणि डोळ्यांवरील गॉगलद्वारेच त्यांच्या ओळखीची पुष्टी करण्यात आली. अपघातापूर्वी काय घडलं याबाबतचे अपडेट्स आता समोर येत आहेत. फसलेलं लँडिंग, Mayday Call आणि शेवटी इमर्जन्सी लँडिंगचा प्रयत्न हे सर्व क्षण थरारक आहेत. पायलटने लँडिंग दरम्यान तांत्रिक अडचणी लक्षात घेतल्यावर लगेचच Mayday Call केला आणि जवळच्या माळरानावर विमान उतरवण्याचा प्रयत्नही केला. या प्रयत्नातही विमान अनियंत्रित परिस्थितीत पोहोचलं आणि त्यानंतर सलग स्फोट होऊन विमानाचं अवशेष हवेत लुटले. या संपूर्ण प्रक्रियेत केवळ काही मिनिटांचा कालावधी होता, पण या क्षणांनी महाराष्ट्राच्या जनतेला आणि राज्याच्या प्रशासनाला एक धक्कादायक अनुभव दिला. या अपघाताने केवळ एक नेत्याचा जीव घेतला नाही, तर राज्याच्या राजकारणात एक अपूरणीय रिक्त जागा निर्माण केली आहे. अजित पवार हे नेते कायम अत्यंत कुशल आणि निर्णयक्षम म्हणून ओळखले जात होते आणि त्यांच्या अचानक निधनाने राजकीय विश्व तसेच जनतेला धक्का बसला आहे. अपघाताच्या आधीची परिस्थिती, पायलटचा धाडसी प्रयत्न आणि एमर्जन्सी लँडिंगसाठी घेतलेले तांत्रिक निर्णय यांचे व्हिडिओ क्लिप्स आता सोशल मीडियावर प्रसारित होत आहेत, जे पाहताना प्रेक्षकांना धक्क करत आहेत आणि हृदय थांबल्यासारखं वाटतंय. विमानातील घटनांचे विश्लेषण केल्यास फसलेलं लँडिंग हे सुरुवातीपासूनच संकटाची जाणीव करून देत होतं. पायलटने त्वरित Mayday Call केला, पण परिस्थिती इतकी गंभीर झाली होती की कोणत्याही तंत्रज्ञानाने किंवा कुशलतेने विमानाचे सुरक्षित लँडिंग सुनिश्चित करणे शक्य झाले नाही. हे क्षण एक थरारक कथा सांगतात, जिथे अनुभव, नियोजन आणि तंत्रज्ञान यांची परीक्षा एका मिनिटात झाली आणि परिणाम भयंकर ठरले. Baramati जवळील माळरानावर झेपावलेलं विमान आणि त्यातून निर्माण झालेला धूर, ज्वाला आणि तुटलेले अवशेष हे दृश्य केवळ भयावहच नव्हते, तर अपार दुःखदायी होते. या घटनेने महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक नैराश्य, खळबळ आणि दुःखाची लाट निर्माण केली आहे. प्रत्येकजण अजित पवार यांची हानी व्यक्त करत आहेत, तर अपघाताचे व्हिडिओ आणि अपडेट्स पाहून जनतेमध्ये शोक आणि धक्का दोन्ही अनुभवले जात आहेत.
अपघातापूर्वी फसलेलं लँडिंग, पायलटनं मेडे कॉल केला आणि एमर्जन्सी लँडिंगचा प्रयत्न केला. या प्रत्येक थरारक क्षणाचे विश्लेषण केल्यास मानवी आयुष्याच्या असुरक्षिततेची आणि तंत्रज्ञानाच्या मर्यादांची जाणीव होते. अशा भीषण परिस्थितीत अजित पवार यांच्या मृत्यूने महाराष्ट्रासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक अपूरणीय हानी केली आहे. ही घटना राज्याच्या इतिहासात सदैव स्मरणातच राहील, कारण हे अपघाताचे काही क्षण फक्त तांत्रिक अपयश नव्हते, तर नियतीने एक थरारक, धक्कादायक आणि अल्पकालीन सत्य दाखवलंय. आता प्रत्येकजण उत्सुक आहे की अपघातापूर्वी नेमकं काय घडलं, पायलटने कोणते निर्णय घेतले आणि का ही परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. फसलेले लँडिंग, मेडे कॉल आणि एमर्जन्सी लँडिंगच्या प्रत्येक थरारक क्षणाचे व्हिडिओतून उलगडलेले दृश्य पाहताना प्रेक्षकांना रक्त थांबल्यासारखं वाटतंय आणि या घटनेने महाराष्ट्राच्या लोकांसाठी एक धक्कादायक, दुःखद आणि विस्मयकारक प्रसंग आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.